या देशाचे बहुजनांचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी आमच्या उपोषणाला भेट दिली आणि नक्कीच या राज्यातून या आंदोलनाला भरपूर असा पाठिंबा मिळण्याचं काम झालं आणि आम्हाला बळ मिळण्याचं काम झालं. त्याबद्दल मी त्यांचे आम्हाला पाठिंबा दिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. आज राज्यामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. एक आंदोलक पिसाळलेल्या कुत्र्यासारखा भुजबळ साहेबांसारख्या 77 वर्षाच्या योद्ध्यावर जाणीवपूर्वक आरोप करून खालच्या गलिच्छ भाषेत शिवीगाळ करण्याचं काम करत असताना आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी या राज्यामध्ये बहुजन नेते म्हणून ओबीसी आरक्षण बचाव यात्रा आणि संविधानाचे जनक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू या नात्याने ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेच्या 340व्या कलमातून आरक्षण दिलं, ते आरक्षण वाच.